नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, हे सगळे अनुदान बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. म्हणजेच बारा तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे सगळे अनुदान, पीक विमा असेल, उर्वरित पंच्याहत्तर टक्के असेल, पंचवीस टक्के असेल, ज्यांना मिळाला नव्हता त्यांना असेल, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना येणाऱ्या बारा तारखेपूर्वी या सगळ्या निधीचं वितरण होणार आहे. मित्रांनो, आता या निधीचं वितरण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार, कोण्या शेतकऱ्यांना होणार, याची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अशी माहिती सगळी तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पंचवीस टक्के अग्रिम आणि पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जवळपास तीन हजार दोनशे पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त मंजूर झालेला आहे आणि त्याच्यापैकी दोन हजार पाचशे कोटीचा वाटप झालेला आहे आणि सातशे ते आठशे कोटी रुपये अद्यापही वाटप बाकी आहे. त्यामुळे हे सातशे ते आठशे कोटीचा पीक विमा येणाऱ्या आठ दिवसामध्ये म्हणजे बारा तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई आतापर्यंत जवळपास साडेपाच हजार कोटीपेक्षा जास्तची मंजूर झालेली आहे आणि भरपूर वाटप झालेले आहे आणि भरपूर वाटप बाकी सुद्धा आहे. त्यामुळे जेवढ्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप बाकी आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये या निधीचं वितरण त्यांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भरपूर मंजूर झाली होती परंतु काही कमी आलेली आहे, त्याही अशा कमी आलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जमा होणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा देखील सुद्धा कमी आला होता त्या शेतकऱ्यांना कमी आलेल्या शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा पीक विमा येणार आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना आता जवळपास तीन हजार दोनशे कोटीपेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये कंप्लीट झालेलं आहे आणि क्लेम कॅल्क्युलेशन त्यांचं दाखवत आहे कंप्लीट. आणि जे यील्ड बेस त्याला म्हणतो आपण, त्याला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा. आता यील्ड बेस मध्ये त्या शेतकऱ्यांचे काही शेतकऱ्यांचे झिरो अमाऊंट दाखवत आहे आणि काही शेतकऱ्यांची रक्कम पाच हजार सहा हजार रुपये दाखवत आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांची रक्कम दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या बारा तारखेपूर्वी ही निधी जे काही रक्कम दाखवत आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता जवळपास कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम दाखवत आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो भरपूर प्रमाणामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम होते त्या शेतकऱ्यांना खूप पीक विमा येत आहे. जसं की लातूर जिल्ह्यामध्ये हेक्टरी चाळीस हजार, हेक्टरी पन्नास हजार रुपये पीक विमा येत आहे. यील्ड बेसमध्ये सुद्धा त्यांचं पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी त्यांना पीक विमा सुद्धा पाच हजार सहा हजार असा असा काहीतरी मंजूर झालेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीड जिल्हा असेल, याचबरोबर नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या जिल्ह्यामध्ये मात्र अग्रिमची अधिसूचना आहे आणि वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे, परंतु फार कमी मिळत आहे. पाच हजार सहा हजार रुपये असा पीक विमा नांदेड, परभणी, हिंगोलीमध्ये येत आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे बावन्न कोटीचा पीक विमा, त्याच्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये वाटप बाकी आहे, हे आठ दिवसामध्ये वाटप पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे ऐंशीचा दोनशे ऐंशी कोटीचा पीक विमा आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना मंजूर आहे आणि ते आठ दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती दिलेली आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्हा असेल तीनशे तेरा कोटी पीक विमा, याचबरोबर वाशिम असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर असेल, या साऱ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर आहे. आणि सध्या जे काय आहे, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मंजूर होता, पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मंजूर होता, अशा शेतकऱ्यांना काही वाटप मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहे, त्यामुळे ते वाटप होणार आहे. आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे त्याही शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा होणार असल्याची माहिती सध्या आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. अधिकृत असा अपडेट आपल्याकडे आलेला आहे. येणाऱ्या बारा तारखेपूर्वी म्हणजे बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आता हे पीक विम्याचा अपडेट मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता याच्यामध्ये सगळे जिल्हे धरू शकता. आता एखाद्या जिल्ह्याचं नाव जरी माझ्या चॅनल राहिलं घ्यायचं तरी राज्यातील सगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे त्या त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या बारा तारखे बारा तारखेपूर्वी हा पीक विमा येणार आहे. आणि दुसरं अपडेट आहे महत्वाचा अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आल्या होत्या, याद्या आल्या होत्या त्या शेतकऱ्यांनी सीएससी केंद्रावर जाऊन केवायसी केली. केवायसी करून देखील सुद्धा अद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाली नाही. अशा शेतकऱ्यांना बारा तारखेपूर्वी ही अतिवृष्टी नुकसान भरपाई देखील सुद्धा त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिक फळपीक ज्याची बागायत आहे किंवा ज्याची फळपीक पीक फळपीक आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि हे सगळं निधीचं वितरण हेक् तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वितरण होणार आहे. आणि ज्या काही महाडीबीटीच्या योजना आहेत, महाडीबीटीच्या योजना ज्या काही शेतकऱ्यांचं अनुदान येणं बाकी होतं त्यांच्या खात्यामध्ये या महाडीबीटीच्या सुद्धा योजनेचे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विमा हे दोन्ही अपडेट एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद.